हे बघा पाणी फुल भरलेलं आहे हॉटेल आणि विहीर तर फुल भरलेली मग मध्ये. आणि इकडे तर डायरेक्ट ऑफिसमध्ये पाणी घुसलं डायरेक्ट. ते बघा माणूस हाताला भरायला. ही आपली गाडी. वा पाणी लय पाणी किती इकडे भरपूर. इकडं पाणी बा किती वा. अर्जुन खोतकरचा बंगला आहे बा इकडं. पाय पाणी फुल भरलेले फुल. आणि तिकडं तर डायरेक्ट घरात पाणी घुसलेलं आहे. एवढा सकाळचा पाणी झालेलं आहे. पहा ते पाणी तळा डायरेक्ट फुल पाणी साचलेलं आहे फुल आहे का. आणि वरून हे ब्रिज. इकडं पाणी पहा रस्त्यावर कसं पाणी साचलेलं आहे. फुल नाल्यानं त्या भरलं काय पाणी फुल पाणी लय खूप पाणी आलेलं आहे आहे का नाही. आणि इकडून पटरी ट्रेन जाते बा इकडनं इकडे जाते संभाजीनगर औरंगाबाद. इकडे जालन्याचं स्टेशन आहे इकडे माझा आहे. पाहिलं का इथं हे तळ इथं बा कसं भरलेलं आहे. फुल तळ भरलेलं आहे फुल तळ. एवढं तर नाही भरलेलं त्या मानानं. बरं आहे का चालतंय.
करणच्या रूमकडे गेलतो आपण, आहे ना. इकडं लग्नाची लॉन्स म्हणजे हे बघ, सिटी लॉन्स. म्हणजे इकडं हॉल आहे मोठा लग्न आहे साहेब. वा. आता इकडं तर काही जमणार नाही. एक तलाव आहे की नाही, खाली ठेवून देण्यातच भलाई. पातळ कसं भरलेलं आहे, एकदम खतरनाक आहे का नाही. नवीन असल्यामुळे ज्यादा भारी रेकॉर्डिंग येत नसन. पा पाणी कसं पाणी, झाडं पण लावलेली. या आता देवीचं हे बा नवरात्र बसलेले घट आहे, त्यामुळे कशी देवी चालली बा, कशामध्ये चालली पुन्हा ट्रॅक्टरमध्ये. कसं आहे गरुड ब्रिज.